श्री स्वामी समर्थ. तर मी सोनाली, कशा आहात? मस्त मजेत ना? तर आज सकाळी सकाळी छानपैकी अशी देवपूजा झाली होती. आणि कसं असतं, घरातली देवपूजा जर झाली ना तर खूप फ्रेश आणि दिवस पण खूप छान आणि आनंदात जातो. तर इथे राहिले होते समय, मी काल दीप अमावस्येला समय ज्या काढल्या होत्या सगळ्या, त्या सगळ्या स्वच्छ धुवून घासून पुसून आता जी कपाटामध्ये ठेवून द्यायच्या. कपाटामध्ये म्हणजे देवघराच्या खाली जे दोन कपाट ठेवलेले आहे त्याच्यामध्ये त्या ठेवून द्यायच्या की जेणेकरून ते पुढच्या आपल्या कुठल्याही पूजेला सणाला उपयोगी येतील, म्हणून मी त्या अशा छानपैकी असे पॅक करून ठेवून देत असते. आपल्या देवघराचं जे काही साहित्य आहे ते सगळं मी या कपाटातच ठेवत असते. अगदी समई, गडू, तांब्या, ते सगळंच्या सगळं समय वगैरे सगळे यातच ठेवत असते. येऊन देवाचं तेलही येतं ठेवत असते. आणि जे आपले पुस्तकं असतात, खाली अंथरायचे कपडे असतात देवाचे वगैरे, ते सगळं मी आता ठेवत असते की जेणेकरून बाबा इकडे तिकडे कुठं पडायला नको. आणि हा जो स्प्रे आहे देवघराचा स्प्रे आहे बघा, इतका सुंदर आहे. जर तुम्ही हा एकदा जरी मारला ना तो खूप छान वास येतो, खूप छान त्याची स्मेल पण खूप सुंदर असते बघा, खूप सुंदर येतो. आता दुपारच्या जेवणामध्ये इथं केली होती राजमा आणि चावल केला होता, म्हणजेच राजमा आणि भात. तर आमच्या सोहमला राजमा आणि भात खूप आवडतो, पण वेदांसाठी चपातीही केली होती, त्याच्याबरोबर सॅलेडही होतं. आता जेवणाबरोबर सॅलेड खायचं ठरवलं आहे, कारण थोडं वेट लॉसकडेही लक्ष द्यायचं आहे, कारण आपणच आपली काळजी घेतली पाहिजे. आपण जर फिट असेल तर घरात आपलं वातावरण छान आणि सुंदर राहतं. तर इथे बघा आता मुलांचा अभ्यास चालू होता, कारण आता एक्झाम पुढच्या आठवड्यामध्ये एक्झाम येतं, म्हणून त्यांच्याकडे थोडंसं अभ्यासाकडे लक्ष दिलं पाहिजे, म्हणून त्या दोघांचाही स्टडी घेत होते मी. आजकालच्या इंग्लिश मिडियमच्या स्कूलमुळं काय होतं माहिती आहे का, मुलांना आहे ना मराठी भाषा जास्त लिहिता येत नाही आहे, बोलायला येते, कारण आपली मातृभाषा मराठी आहे, त्यामुळे त्यांना बोलायला येते, पण लिहिण्यात थोडासा काना मात्रा उकार यांचा थोडा प्रॉब्लेम येतो, म्हणून त्याची थोडीशी प्रॅक्टिस करून घेत होते, कारण त्यांना आता ह्या वर्षीपासून त्याला मराठीही सब्जेक्ट आहे, तो फर्स्टला आहे. इथे वेदांत बघा किती छान मराठीची पोएम बोलतोय.
एका बोटांची टाळी वाजतंय का? नाही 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 नाही. दोन बोटांची टाळी वाजतंय का? नाही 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 नाही. तीन बोटांची टाळी वाजतंय का? नाही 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 नाही. चार बोटांची टाळी वाजतंय का? नाही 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 नाही. पाच बोटांची टाळी वाजतंय का? हो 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 हो.
आता इथे बघा छानपैकी अशी मुलांचा सगळा स्टडी वगैरे कंप्लीट झाला होता. छान त्याची ओरलही झाली होती, पोएम तर तुम्ही ऐकलीच असेल. आता इथे संध्याकाळी झाली होती, म्हणून संध्याकाळी दिवाबत्ती लावल्यानंतर अगोदर देवाला दिवा लावला, प्रार्थना केली आणि मग तुळशीलाही उदबत्ती लावली. संध्याकाळी जर घरात दिवाबत्ती होत असेल ना तर खरंच खूप छान वातावरण होतं, प्रसन्न वाटतं.
आणि मनात जी निगेटिव्हिटी येते तीही निघून जाते. त्यामुळं घरामध्ये सकाळ संध्याकाळ दिवाबत्ती ही केलीच पाहिजे. छानपैकी इथं संध्याकाळची दिवाबत्ती झालेली आहे. घर वगैरे सगळं आवरून झालेलं आहे. हे पाहू शकता, चहा पाणी वगैरे सगळं झालेलं आहे मस्तपैकी. किचनही आवरलेलं आहे. आता संध्याकाळची स्वयंपाकाची तयारी, पण त्यामध्येच सोहम आज NCCमध्ये सिलेक्ट झाला होता, म्हणून म्हटलं काहीतरी वेगळं खायचं होतं त्यांना. बरेच दिवस झाले पिझ्झा खाल्ला नव्हता, म्हणून त्यांनी एक पिझ्झा ऑर्डर केला होता. हे पाहतो किती मोठा आला होता तो, आणि तो थोडासा वेगळा होता. वेगळा म्हणजे कसं पिझ्झामध्ये, तर हा जो पिझ्झा होता तो चीज वॉल्कॅनो पिझ्झा होता आणि मी तो फर्स्ट टाईम ऑर्डर केला होता, पण खायला इतका टेस्टी होता. चीज वॉल्कॅनो म्हणजे काय, इथे पिझ्झामध्ये मध्ये एक बाऊल ठेवला होता, त्याच्यामध्ये पूर्ण असं चीज होतं आणि त्या चीजमध्ये बुडून हा पिझ्झा खायचा होता. खूप छान होती टेस्टलाही, मस्त मुलांनी खूप आवडीनं खाल्ला. मीही एक घास खाऊन बघितला की कशी टेस्ट लागते, कारण हा पिझ्झा फर्स्ट टाईम ट्राय करत होतो म्हणून. तर छान होता पिझ्झा. तर आता पिझ्झा पार्टी झाल्यानंतर मुलं म्हटले आम्हाला काही जेवायचं नाही आहे, तर म्हटलं चला आता आमच्या दोघांसाठी काहीतरी शॉर्टकटमध्ये आणि थोडंसं हेल्दीच बनवायचं म्हणून ठरवलं होतं. फक्त डाळ आणि भाकरी करायची होती, म्हणजे तिखट डाळ, थोडक्यात तिखट डाळ करायची होती. पण त्याआधी इथं सर्व किचनमध्ये भांडी वगैरे लावून घेतली आणि इथे पिठाचे डबे घासायला काढले होते, पाहू शकता, कारण दोन्ही पीठं संपली नव्हती होती. घरातलं पीठ कधीही संपवून द्यायचं नाही. पीठ होतं शिल्लक, पण म्हटलं चला आज उद्या सुट्टी आहे, आज थोडंसं एक्स्ट्रा काम केलं तर चालतं म्हणून छानपैकी असे डबे वगैरे घासून घेतले इथे. आणि जेव्हाही केव्हा डब्यातलं पीठ संपतं तेव्हा मी डबे हे घासून ठेवते, कारण जेणेकरून ते जास्त खराब होत नाही म्हणून. तर हे पाहिजे इथे छानपैकी डबे वगैरे आपले मस्त घासून पुसून आता ठेवून देते मी. तर ते छानपैकी किचन वगैरे सगळं आवरून झालं होतं आणि संध्याकाळी जेवणामध्ये भाकरीही मी केली होती. 2 भाकरी केल्या होत्या, छोट्या छोट्या 2 अशा भाकरी केल्या होत्या, कारण दुपारचा भात होता शिल्लक. आणि इथे बघा मी कुकरला डाळ लावली होती, त्या डाळीमध्ये 3 डाळी मिक्स केल्या होत्या, मुगीची डाळ, तुरीची डाळ आणि मसूरची डाळ. हे असं जर मिक्स डाळीचं वरण केलं तर खूप छान पौष्टिक पण असतं आणि खायला टेस्ट येतं आणि त्रासही काय होत नाही. नुसती तुरीची डाळ खाल्ली तर तुम्हाला ॲसिडिटीचा त्रास होऊ शकतो, म्हणून मी या तिन्ही डाळी मिक्स करून ठेवत असते. इथं मीठ संपलं, मीठाची बरणी घासली म्हणून त्याच्यामध्ये मीठ ओतून ठेवलं. आणि बघा आता डाळीला छानपैकी अशी फोडणी देते.
तर फोडणीमध्ये सुद्धा मी मस्तपैकी फक्त लसणाची आणि एकच मिरची टाकली होती, जास्त तिखटही नव्हतं केलं. आणि जर तुम्ही हे असं जर खाल्लं, नुसती डाळ आणि भाकरी जर खाल्ली तर पटकन वेट लॉस होण्याची गॅरंटी आहे. कारण मी पण असं एक दोन ठिकाणी सर्चमध्ये केलं होतं की तुम्ही दोन्ही टायमाला जर डाळ आणि भाकरी किंवा डाळ चपाती जरी खाल्ली तर तुमचं वेट लॉस जर्नीमध्ये तुम्हाला खूप छान असा फायदा होऊ शकतो. त्यामुळं म्हटलं आता एक टाईम संध्याकाळची डाळ आणि भाकरी किंवा डाळ चपाती हे असं खायचं, थोडंसं सॅलड खायचं. सॅलडमध्ये फक्त मी काकडी आणि टोमॅटो खाते, गाजर मला आवडत नाही आहे म्हणून दोनच गोष्टी खाते, काकडी आणि टोमॅटो. तर ते छानपैकी इथं डाळीला फोडणी दिलेली आहे पहा. आणि डाळीला फोडणी देताना थोडंसं त्याच्यामध्ये हिंगही टाकायचं आहे, कारण कसं हिंग टाकल्यानंतर टेस्ट खूप छान येते आणि चवीलाही खूप मस्त लागतं. जर तुम्ही वेट लॉसच्या जर्नीमध्ये असाल तर तुम्ही वेट लॉस जर्नी करण्यासाठी काय करता ते नक्की कमेंट करून सांगा. कारण जसं कसं वेट वाढल्यानंतर खूप सारे प्रॉब्लेम चालू होतात. लेडीजचे जे प्रॉब्लेम असतात ते सर्वांना तर माहीतच आहेत, खूप सारे प्रॉब्लेम चालू होतात. म्हणून आता माझंही थोडंसं वेट वाढलेलं आहे, ते कमी करायचं आहे आणि त्यासाठी मी ट्रायही करत आहे. आणि त्याच्यामध्ये थोडासा मला फायदाही झालेला आहे, कारण जे मी ट्राय करते ते 100% करते. जे थोडक्यात काय, जिरा पाणी पिणं, थोडं सकाळी व्यायाम करणं, थोडंसं मॉर्निंग वॉक करणं. मॉर्निंग वॉकला जास्त वेळ मिळत नाही, पण त्यातल्या त्यात मी करत असते. तर हे बघा, इथे छानपैकी असं डाळीला फोडणी दिलेली आहे आणि याच्यावर थोडीशी शेंगदाण्याची चटणी होती सकाळी केलेली. तर अशा प्रकारे छानपैकी संध्याकाळचा जेवणाचा बेत केला होता, डाळ भाकरी शेंगदाण्याची चटणी. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.